nagpur जिल्ह्यातील कामठी नगर परिषदेअंतर्गत विविध समस्यांसाठी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणाऱ्या तरुणांनी गुरुवारी मोबाईलच्या टॉवरवर चढून आत्महत्येची धमकी दिल्यामुळे प्रशासनात खळबळ उडाली होती. अखेर या तरुणांची समजूत काढण्यात आल्यानं ते खाली उतरले. उमेश भोकरे आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून कामठी नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. यात कामठी नगर परिषदेच्या अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायी करणं, कामठी उपजिल्हा रुग्णालयात किमान पाचशे खाटांच्या रुग्णालयाचं नियोजन करणं, कामठी एस टी बस स्टँडची दयनीय अवस्था सुधारणं, कामठी नगरपालिकेअंतर्गत नवीन शववाहिनीची मागणी अशा प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. मात्र या आंदोलनाची दखल घेण्यात न आल्यामुळे उमेश भोकरे यांनी रिलायन्स मोबाईल टॉवरवर चढून शासनाचं लक्ष वेधलं. मात्र या घटनेमुळे प्रशासनात खळबळ उडाली. अखेर नवी कामठीचे ठाणेदार प्रमोद पोरे यांनी समजूत काढल्यानंतर आंदोलक उमेश भोकरे खाली उतरल्यानं सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला.
पण तुला त्यांनी पत्र जे तशी कलेक्ट ऐक ऐक पण ऐक, त्यांनी पत्र दिलेलं माझ्या समक्ष तुला त्यांनी दिलेलं आहे जगदाळे साहेबांनी. एकूण हां हां त्यांना मी तहसीलदार साहेबांना बोललो आहे, तुला मी तारीख कळवतो.
या आंदोलनाच्या माध्यमातून माननीय प्रदीप भोकरे, उमेश भोकरे हा जो आंदोलनाला बसलेला आहे, याने कामठी नगर परिषद अंतर्गत जे काही सफाई कामगार आहेत त्यांना परमानंट करण्यासाठी त्यांनी आंदोलनाचं निवेदन दिलेलं होतं. कामठी उपजिल्हा रुग्णालयाला एकंदरीत पाचशे बेडचे हॉस्पिटल मिळावं असं त्यांचं म्हणणं होतं. या अगोदरही त्याने दोन हजार तेवीसला आंदोलन केलं आणि नाग मंदिराच्या टावरवर तो चढलेला होता आणि त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी, एस डी ओ साहेबांनी त्याला आश्वासन दिलेलं होतं की आम्ही पाचशे बेडचं हॉस्पिटल तयार करू. पण एकंदरीत शासन प्रशासन कुठेही काही करत नाही, नुसतं खोटं बोलतोय.